हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आता संध्याकाळचे सात साडेसात वाजले आहे आणि मिस्टर ते आत्ताच आले रानातून, कारण की आज रानामध्ये मक्का तोडायची होती, तर मक्का तोडून आणलेली आहे आणि म्हणजे तोडून ट्रॅक्टरमध्ये भरून आणली आहे. पूर्ण आज दिवस त्यांचा त्याच्यामध्येच गेला, पूर्ण दिवसभर आज ते रानामध्येच होते आणि आत्ताच आले जस्ट. आणि भरपूर थकले पण ते, म्हणे भरपूर असं थकलो पण. हा म्हणा. तर हे बघा मक्का तोडून आणलेली आहे, तर खाली करू राहिले ते. आणि पाऊस पण चालू आहे, थोडा थोडा पाऊस पण येतोय. हे बघा वरून पाऊस पण पडतोय थोडा थोडा. आणि दारापुढंच इथं खाली करणारे विजा पण चमकत आहे, जागीच खाली करून घेऊन राहिले ते. पाऊस पण चालू आहे वरून. आणि म्हणजे घरच्या घरी बॅग भरवायची कुट्टीची, त्यासाठी चारा तोडून आणलाय, मकाचा चारा. हम्म पडला. हम्म तर जागीच खाली केलंय. काय करते पिल्लू?
का करती ए पिलू?
खेळती तुमसोबत पिल्लू?
अ
अरे बाबू कुठं पाहती तू? कुठं बघतीये? साडीकडे बघतीये काय ना ती?
बुवा
हा बघितलं बघितलं पिल्लू ना, बघितलं बबू ना. काय रे पिल्लू, खेळती तू सोनू दीदी सोबत? सोनू दीदी सोबत खेळतीये. खेळा खेळा खेळा. आणि इकडं धन पण उतरले मस्तपैकी, ते पण मी तुम्हाला दाखवते कसे धन उतरले बघा घटाचे.
बुवा ए दिल्ली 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 ओ ओ ओ
तर देवाचा दिवा पण लावलेला आहे मी. आणि एवढे असे धन उतरले घटाचे.
दी हाताची गली घालायची, हाताची गली तोंडावर.
तर अशी माळ पण घालावं लागते घटाला, नऊ दिवस माळ घालावं लागते घटाला ना. तर आत्या अशी माळ घालताय घटाला.
गाणं गाणं गा.
आता इकडे चालू आहे माझा स्वयंपाक. तर मामा त्यांना खीर जास्त आवडती, म्हणजे सगळ्यांनाच आवडती घरामध्ये खीर, मिस्टरांना आवडती, मला पण आवडती. त्यामुळे मग आत्या बोलले की आज खीरच बनव सगळ्यांसाठी. मग आज मस्त अशी दुधाची खीर बनवली आहे. हे बघा मस्त अशी घटघट झाली ती पण.
आता खीर तयार करून झालीच आहे आणि इकडे गरमागरम माझ्या चालू आहे चपात्या. तर बाहेर खूप पाऊस पण चालू आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते. लय जोरात पाऊस चालू आहे बाहेर. हे बघा रात्रीचा किती जोरात पाऊस पडतोय, आवाज पण येतोय ना पावसाचा.
काय चालू आहे पिलू?
आदले रूम रडू नाही काय नाही. पाऊस आला बरं का बाहेर.
पाऊस आलाय पाऊस.
पिल्लूला काय नाही पाऊस आणि पाणी कळत. पिल्लू फायरिंग फायरिंग खेळायचे बघ. ढिंचिक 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 ढिंचिक. पकड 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 पकड.
मग शिल्लक भारी खेळत होता. हा
हा लय भारी खेळत, लय भारी खेळत, लय शान आहे. हाय ना बाई, लय शान आहे तू.
आता नाही दिला त्यांनी. मग
लय हा आगोश होत नाही बाई पोरगी, गार लागत नाही काहीच नाही तिला.
काय सायकल जीप.
नुसतं तोंडात हात घालायचे, पिल्लाला सवय लागली या.
रात्री दहा अकरा वाजेपर्यंत खेळणार ती, मग झोपणार.
हे घे खेळायला.
ए इकडे बघ, इकडे बघ.
ए पिल्लू हे घे ना, हे घे ना, तुझी बाहुली घे ना तुला खेळायला. घे छेडी देऊ तुला एक छेडी देऊ बाहुली.
तिची बाहुली ऑर्डर केली मी, एक अशी बारीक बाहुली ऑर्डर केली, येणार आहे पिलूला.
छेडी घ्यायची का हातावर तुझ्या बाहुलीची? बाहुली ए बाहुली खेळव बाळाला खेळ.
चला पाऊस पण बाहेर चालू आहे मित्रांनो जोरात.
पाय बाळ किती शान आहे, त्या बाहुलीला पाहून किती खुश होते.
हम्म
अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई, लय बाहुलीला धरती बाई पोरगी. लय हुशार पिल्लू आहे बाबा, लय हुशार पिल्लू आहे बाबा. कसं बोलतो पा. अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई.
तोंड पाय ना कसं करतंय.
चपात्या करून झाल्यानंतर इकडे खिरीसोबत तोंडी लावायला मस्त अशी शेंगदाण्याची चटणी बनवली आहे, हिरव्या मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे. आणि खिरीसोबत तोंडी लावायला भारी लागते हिरव्या मिरचीची चटणी, तर बनवली ती पण करून झालाय. आणि आता बसले सगळे पण जेवायला. तर आत्या पिल्लू पशी आहे, पिल्लूला नादी लावते आहे. खीर कधी झाली मामा?
एकदम चांगलं.
चांगली झाली ना हो? चटणी पण चांगली झाली ना? शेंग हां हां दूध टाकेल मग खिरीला दूधच टाकते ना.
हम्म दुधाची बनवली, दूध टाकेल मी तिला.
दूध टाकून खीर बनवली मस्त अशी घटघट. आणि इकडं आत्यांसाठी भगरीचा भात टाकलाय, तर तो पण शिजतोय. आत्यांना उपवास आहे ना, त्यासाठी भगरीचा भात बनवलाय आज. तरी भगर म्हणजे भगरीचा भात सुरुवातीला कमी दिसतो आणि नंतर फुगतो तो तांदळावानी. तांदूळ कसं फुगतो ते टाईप भगर पण फुगती. आधी किती कमी दिसत होती भगर, आता किती दिसते. त्यात बटाटे टाकून भारी लागते.